नमस्कार, थेट संवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या थेट संवाद कार्यक्रमात विविध मान्यवर आहेत, ते या कार्यक्रमात येतात, आपली मतं सांग मांडत असतात. त्याचप्रमाणे त्यांचा प्रेरणादायी प्रवास आपल्यासमोर आम्ही घेऊन येत असतो. आज देखील असेच एक मान्यवर आपल्यासोबत आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे विजेंद्र शिंदे, जे मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यांचा प्रवास जर पाहायला गेला तर शिवसैनिकापासून सुरू झालेला प्रवास, शाखा प्रमुखापासून ते अगदी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदापर्यंत त्यांचा प्रवास झालेला आहे. आज त्यांना मुख्यपणे या कार्यक्रमात बोलवण्याचं कारण म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून त्यांनी राजीनामा देत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. विजेंद्रजी, तुमचं पुन्हा स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे विजेंद्रजी यांना बंधुशोक झालेला आहे. अजून काही दिवसच उलटलेले आहेत, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला आज या ठिकाणी वेळ दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये संपूर्ण थेट संवाद परिवार सहभागी आहे. विजेंद्र शिंदे ह्यांची नाळ जी आहे ही जनतेशी जुळलेली असते. तुम्हाला थेट संवादमध्ये थेट प्रश्न विचारतो, तीन वर्ष बंड होऊन झाली, मग आत्ताच हा निर्णय का घेतला? हा उशिरा घेतला निर्णय, वेळेवर घेतला निर्णय, कसं वाटतं तुम्हाला?
आज आपण या थेट संवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला, एका सामान्य शिवसैनिकाला माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण जो एक व्यासपीठ मला उपलब्ध करून दिलं त्यासाठी मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचा अत्यंत आभारी आहे. आपण सगळे जाणताच की आता काही एक सोळा दिवसापूर्वी माझ्या मोठ्या बंधूंचं निधन झालं. जवळपास दोन तीन महिने हॉस्पिटलमध्ये होता. खूप प्रयत्न केले, लिव्हर ट्रान्सप्लांट झालं होतं. लहान भावाने माझ्या मोठ्या भावाला लिव्हर दिलं होतं, परंतु देवाची आज्ञा झाली आणि माझ्या मोठ्या भावाचं निधन झालं. प्रचंड प्रयत्न करूनही मी काय भावाला वाचवू शकलो नाही आणि हा माझ्यासाठी आयुष्यामध्ये खूप मोठा एक धक्का आहे. आणि अशा याच्यामधून सुद्धा जसं तुम्ही म्हणालात की जनतेशी एक नाळ जुळलेली आहे, म्हणजे अगदी माझ्या भावाचं देहावसान झाल्याचा डॉक्टर मला निरोप देत होते तोपर्यंत माझ्या दुसऱ्या फोनवर लोकांच्या पाण्याच्या समस्या, गटराच्या समस्या, साफसफाईच्या समस्यांच्या मला फोन येत होते आणि मी अगदी त्याही परिस्थितीमध्ये ते अटेंड करत होतो अटेंड करत होतो आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि हे सगळं करण्याचे बळ आणि ताकद जी मिळाले, हे जे बाळकडू मिळाले, हे मिळाले सन्माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने आणि यांच्यासोबत काम करून, यांच्या नेतृत्वाखाली काम करून हे बाळकडू मिळालेलं आहे, जे जनसेवेचं व्रत आम्ही घेऊन चाललेलं आहे.
आता हा जो तुम्ही प्रश्न केला मला, या प्रश्नाचं तसं म्हटलं तर माझा हा जो काही प्रवेश झाला, हा प्रवेशही काय खूप सुखाने आनंदाने झाला अशातला भाग नाही आहे. कारण मला जेव्हापासून कळतं तेव्हापासून मी शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता राहिलो आहे. शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली मी. मी गटप्रमुख होतो, त्यानंतर मी शाखा प्रमुख झालो, मग नगरसेवक झालो आणि आता चांदिवली विधानसभा संघटकपर्यंत माझी कारकीर्द आलेली होती. दोन हजार बावीस फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस माझा आमचा नगरसेवकांचा कार्यकाळ संपला, त्याच्यानंतर साधारणपणे जून जुलैच्या सुमारास पक्षफुटी झाली आणि पक्ष फुटून एका शिवसेनेचे दोन पक्ष झाले.
हो,
एक एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना राहिली आणि एक उद्धव साहेब ठाकरेंकडे शिवसेना राहिली. आणि हे असं असताना सुद्धा आम्ही ठाकरे फॅमिलीशी प्रामाणिक राहिलो. ठाकरे फॅमिलीबरोबर काम करत असताना आम्ही एकनिष्ठ म्हणून काम करत राहिलो. तीन साडेतीन वर्ष जवळपास आता साडेतीन वर्ष होत आहेत, तीन वर्ष होतील आज.
तीन वर्ष झाली आज.
म्हणजे तीन वर्षामध्ये मी आम्ही पक्षाचा झेंडा घेऊन, मी संपूर्ण चांदिवली विधानसभा संघटकाची जबाबदारी घेऊन, मी कोणतीही पडझड न होऊ देता सर्वसामान्य शिवसैनिकाला सोबत घेऊन, शाखा प्रमुख असू देत, नगर कार्य नगरसेवक असू देत, गटप्रमुख असू देत, महिला आघाडी असू देत, सगळ्यांना सोबत घेऊन मी काम केलं. माझ्या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक एक साधा पदाधिकारी का एक साधा शिवसैनिक मी फुटू नाही दिला. एवढी मी सगळ्यांना सोबत घेऊन एकत्रितपणे एक एक संघ एक विचाराने एक दिल्याने आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं. भरपूर संकटं झेलली मी, सगळे बरेचसे दुश्मनी अंगावर घेतली, मी सगळं काय घेतलं.
हो,
आणि पक्षाचे ते एक मी काय उपकार नाही केले, ती माझी एक जबाबदारी होती आणि पक्षाचे पण माझ्यावर बरेच उपकार होते म्हणून मी माझी ती जबाबदारी निभावत होतो. परंतु हे सगळं करत असताना जसं मी आता सांगितलं, गेल्या मागील तीन साडेतीन महिन्यापासून माझ्या घरामध्ये माझा मोठा भाऊ आजारी पडल्यापासून दवाखाना चालू होता. मीन वाईल मधल्या पिरियडमध्ये ज्यावेळेस माझ्या मोठ्या भावाचा लिव्हर ट्रान्सप्लांटची वेळ आली, माझ्या मोठ्या भावाला लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यासाठी करताना माझ्या लहान भावाने लिव्हर दिलं, त्यामुळे दोघं हॉस्पिटलाइज होते. आणि आम्ही तीन भाऊ, आमची जॉईंट फॅमिली, एकत्र परिवार आहे आमचा, त्यामुळे ती सगळी जबाबदारी माझ्यावर पडली. त्याचसोबत माझ्या वहिनी पण मधल्या मीन वाईल मधल्या पिरियडमध्ये आजारी पडल्या आणि या सगळ्या याच्यामध्ये माझ्या आयुष्यातला खूप कठीण आणि भयंकर अशा कालखंडातून मी चाललो होतो. सर एच एन रिलायन्सला माझा भाऊ ॲडमिट होता. आपण समजू शकता की तिथे खर्च किती असतो, परंतु माझा भाऊ मला वाचवणं कोणत्याही दृष्टीने महत्त्वाचं होतं, म्हणून मी सगळ्या कोणत्याही थराला, शेवटच्या थराला जाऊन मी प्रयत्न करत होतो. आणि अशा काळामध्ये शिवसेना एक परिवार आहे, जेव्हा असं आपण म्हणतो की मी एका परिवारासारखा राहिलो, मी माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाच्या घरात काही प्रॉब्लेम झाला, कुठे द दवाखान्याचा काही त्रास असेल, काही बी ए पोलीस स्टेशनचा काही त्रास असेल, काही बी एम सीची कामं असतील, मी स्वतः जातीने उपलब्ध होऊन त्या ठिकाणी जाऊन मी सगळं संपूर्ण काम त्यांना मदत करत होतो, हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना मदत करत होतो. अशा कालावधीमध्ये जेव्हा तीन चार महिने मी त्रासामध्ये होतो, त्यावेळेस विधानसभा संघटक म्हणून मी ज्यावेळेस संघटनेचे कामं करत होतो, त्यानंतर काही दिवसांपूर्वी या भागामध्ये एक स्थानिक नेतृत्व बदल झाला आणि एक विभाग प्रमुख म्हणून एक नेत्यांची ह्या इथे एकांची नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यानंतर एक परिवार म्हणून अशी अपेक्षा होती की हे निदान माझ्या दुःखात ठीक आहे, माझ्यासाठी वेळ नाही देऊ शकले तर निदान मला या काळामध्ये सांभाळून घेतील.
सामान घ्यायला पाहिजे.
परंतु असं असताना या काळामध्ये त्यांनी ब- बरेचसे काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयामध्ये माझ्याही पदावर कात्री लावून मलाही डिमोट करण्याचं काम यांनी केलं आणि ते माझ्या कुठेतरी जिव्हारी लागलं की मी आतापर्यंत संघटनेचा झेंडा प्रामाणिकपणे घेऊन चाललो आहे, सगळं करतो मी. एवढ्या कठीण काळामध्ये सुद्धा मी संघटनेसोबत राहिलो. त्यावेळेस मला अगदी पहिल्या दिवसापासून मला शिंदे गटाकडून ऑफर येत होत्या, कायम बोलत होते.
ऑफर होते.
मी कोणत्याही अभिलाषाला बळी न पडता तीन वर्ष मी माझ्या मा- मी विधानसभा संघटक झाल्यानंतर लोकसभा, विधानसभा, पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ पूर्ण चांदिवली एकत्र घेऊन मी माझ्या नेतृत्वाखाली चांदिवली विधानसभेमधून आपण चांगलं चांगलं घवघवीत यश मिळवून दिलं आपण. आणि असं असताना ज्यावेळेस मी कठीण काळामध्ये त्यावेळेस तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवण्याऐवजी तुम्ही मला डिमोट करण्याचं काम केलं आणि माझ्या जिव्हारी लागलं. आणि त्यानंतर मी हा सगळा प्रकार, त्यानंतर ज्या दिवशी यांनी डिमोट केलं मला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या भावाचं देहावसान झालं. त्यानंतर मी माझ्या याच्यामध्ये होतो, मी पुन्हा वरिष्ठांना जाऊन भेटलो. मी the Shiv Sena सचिव, शिवसेना नेते यांना मी या संपूर्ण प्रकाराबद्दल कल्पना दिली आणि मी त्यांना सांगितलं की माझ्या जिव्हारी लागले, कारण पद महत्त्वाचं नाही आहे पण ती वेळ महत्त्वाची असते.
वेळ
आणि अशा वेळेस तुम्ही आधार देण्याऐवजी तुम्ही राजकारण करत होता, तेही माझ्यासोबत जो झेंडा घेऊन तुमच्याबरोबर चालत होता, ज्याने सगळ्यात सगळी दुश्मनी घेतली, ज्याने सगळ्यात जास्त रिस्क घेऊन संघटनेचं काम केलं, त्याच्या तुम्ही अशा कठीण काळामध्ये तुम्ही त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं.
हां.
ते माझ्या जिवारी लागलं, तर मी वरिष्ठांच्या कानावर घातलं आणि मी त्यांना बोललो सुद्धा की माझ्याकडून अशा परिस्थितीत काम नाही होणार, मी माझ्या पदाचा राजीनामा देतो, मी शिवसैनिक म्हणून काम करेन आणि आपण माझ्यासोबत ज्यांना काय लोकांना काढलं असेल त्यांना आपण विश्वासात घ्या, कारण एवढे वर्ष मी संघटनेचा एक शिवसैनिक फुटू नाही दिला आणि आज तीन वॉर्डातले शिवसैनिक सगळ्यांनी राजीनामे तयार करून जर ते फुटत असतील तर संघटनेसाठी घातक आहे.
हो.
आपण याच्यावर गंभीरपणे विचार करून आपण त्यांना ताबडतोब बोलवून त्यांच्या खांद्यावर हात ठेवून आपण त्यांची विचारपूस करून त्यांच्या समस्या काय त्या जाणून घ्या आणि त्यांना समजावून सांगा आणि त्यांना संघटनेमध्ये वाईट काळात ते उभे होते त्यांना कुठेतरी ॲडजस्ट करा, ही माझी एक विनंती मी त्यांना केलेली होती.
विचार करावा.
परंतु वरिष्ठांकडून जसं मिळायला पाहिजे होता, जसा प्रतिसाद मिळायला पाहिजे होता, मी स्वतः दिला.
पण हा निरोप तुम्ही उद्धव ठाकरेंपर्यंत उद्धव ठाकरेपर्यंत
उद्धव साहेबांपर्यंत जाण्याऐवजी मी पहिले शिवसेना सचिव, शिवसेना नेते यांच्या कानावर मी हा विषय घातला आणि माझी अपेक्षा होती की ते मला म्हणाले होते की उद्धव साहेबांजवळ आपण बसू आणि यांना म्हटलं साहेब मला नका, त्यांना सगळ्यांना बोलवून घ्या आणि एकदा त्यांच्यावर मायाने हात फिरवा, तेवढं खूप झालं.
सगळ्यांना बोलवा.
काय झालंय काय नाही, ग्राउंड लेवलला काय चाललंय हे म्हणजे सर्वसामान्य शिवसैनिकाला, माझ्यासारख्या शिवसेनेची अपेक्षा काय असते की वर वरिष्ठांना हे सगळं माहीत नसतं की खाली काय चाललंय.
बरोबर.
आमचं काम आहे वरती सांगणं, त्यानंतर निर्णय घेणं वरिष्ठांचं काम आहे, पण निदान आमची बाजू ऐकून घ्यावी, आम्हाला बोलवून घ्यावं अशी एक छोटीशी अपेक्षा मी व्यक्त केली होती, परंतु ती काही झाली नाही.
बोलून घ्या.
वरिष्ठांकडून मला नंतर असं सांगितलं गेलं की तुम्ही पंधरा सोळा दिवस थांबा, मग तो अहवाल येईल, मग आपण बोलू. मी त्यांना बोललो की साहेब एवढे दिवस नका लावू, तुम्ही जरा लवकर पाहिजे तर बोलवून त्यांना समजूत करा त्यांची, कारण ज्या वेळेस या नियुक्त्या झाल्यानंतर इमिजिएट पाच तारखेला या नियुक्त्या झाल्या, त्यानंतर ताबडतोब ते लोक माझ्याकडे आले होते, ते दुसऱ्या दिवशीच पक्ष सोडून दुसरीकडे चालले होते. मी त्यांना थांबवून ठेवलं, अगदी परवापर्यंत मी त्यांना थांबवलं, परंतु हे सगळं करत असताना जसं ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तसा मिळाला नाही आणि मग ते कुठेतरी असं जिवारी लागलं की आपण एवढं सगळं काही करतोय, केलंय आणि माझ्या कठीण काळामध्ये माझ्याबरोबर खाली स्थानिक नेतृत्वाने विश्वासघात केलाय, तर निदान वरिष्ठ तरी खांद्यावर हात ठेवून बोलतील बाबा.
हां. बोलतील असं वाटलं. पण आतापर्यंतचा जर इतिहास बघायला गेला तर ज्यांच्याकडे ईडी आहे, सीबीआय, त्यांनी ते लोक दुसऱ्या पक्षात गेले, तुमच्याकडे तर असं काही नव्हतं. मग तुम्ही तुम्हाला फक्त ह्या बाबतीत वरिष्ठांनी समजून का नाही घेतलं? म्हणजे कारण तुम्ही तर म्हणजे तुम्ही तर म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणारे आहात.
मग हाच हाच प्रश्न,
म्हणजे मी पत्रकार म्हणून तुम्हाला खरं तर उलटा प्रश्न विचार पाहतो, पण मी बघतोय की तुम्ही एक खूप ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. मग तुम्हाला का ना समजून घेतलं? का पक्ष फुटायला देतायत अजून पण?
पण हेच
अजून म्हणजे एवढे वर्षाचा तीन वर्ष झाले तरी अजून तुम्ही फुटतायत, म्हणजे का लक्ष का नाही देतायत?
म्हणजे हेच मोठं माझं दुःख आहे आणि हेच माझ्या ते एकतर माझ्या वाईट काळात यांनी मला डिमोट केले, ते तर जिव्हारी लागलंच माझ्या. त्याचसोबत हे माझं मोठं दुःख आहे की तीन वर्ष पक्षाने बघितलं की चांदिवलीची संपूर्ण धुरा मी वाहत होतो.
बरोबर.
तीन वर्ष चांदिवलीचा झेंडा घेऊन मी चालत होतो आणि त्या काळामध्ये जोडून होतो मी.
तीन वर्ष तुम्ही लोकांशी आणि
एक शिवसैनिक मी फुटू नाही दिला तीन वर्षामध्ये. आणि याची यासाठी शिवसेना नेत्यांनी माझी पाठसुद्धा थोपटली, मला शाबासकी पण दिली.
दुश्मनी लोकांच्या घेतल्यात.
आणि असं असताना ज्यावेळेस मलाच डिमोट करून ऐन इलेक्शनच्या तोंडावर जर तुम्ही काही नवीन नियुक्ता करताय, काही शाखा प्रमुखांना काढताय, तुम्ही काही पदाधिकाऱ्यांना काढताय, बरं अशा वॉर्डच्या शाखा प्रमुखांना तुम्ही काढताय की ज्या वॉर्डमध्ये शिवसेनेचा नगरसेवक निवडून येऊ शकतो.
पण असं असं मी तुमच्या आता पक्षप्रवेशाच्या वेळेला ऐकलं की तुम्ही तुम्हाला तुमच्या पक्षाने ज्या पक्षात होतात त्या पक्षाने मदत नाही केली, पण एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये काम करणारे मंगेश चिवटे आमचे पत्रकार होते, मंगेश चिवटे यांनी खूप मदत केली. खूप आहे मंगेश चिवटे यांचं बघायला गेलं तर सर्वांनाच मदत करतात ते.
हो
तुम्ही तर दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक होतात, कशा प्रकारे त्यांनी तुम्हाला मदत केली?
सांगतो ना मी. त्याच्यामध्ये असं झालं की साधारणपणे तीन महिन्यामध्ये माझा भाऊ पाच वेळा हॉस्पिटलाइज झाला.
हम्म.
आणि सर एच एन रिलायन्स खूप महागडं हॉस्पिटल, प्रत्येक वेळेस त्यांची जी बिलाची फिगर यायची ती बघून असा अंगाला घाम फुटेल अशी ती परिस्थिती असायची.
हम्म. हम्म.
आणि मी या संदर्भामध्ये तीन महिन्यापूर्वीच मी साहेबांच्या कानावर विषय घातला होता, वरिष्ठ नेतृत्वाच्या कानावर मी हा विषय घातलेला होता.
हम्म.
आणि त्या विषयानुसार मी सांगितलेलं होतं की माझं असं असं आहे आणि लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन करायचं आहे, खूप खर्च आहे.
हम्म.
तर मी काही पैशाची अपेक्षा कोणाकडून केली नव्हती, परंतु माझी अपेक्षा अशी होती की आपल्या पक्षाकडून जर त्या हॉस्पिटलच्या सी ई ओंना काही बोलणं झालं, त्यांच्याशी काही हे केलं तर मला कुठेतरी माणुसकीच्या दृष्टिकोनातून कुठे कन्सेशन मिळू शकेल, हा एका फक्त हेतूने मी गेलो होतो.
हम्म. बोलणं झालं तर काहीतरी एक हां हां कन्सेशनपेक्षा मी तर म्हणतो ना की जेव्हा आपण आपल्याला आपल्याला पण सामान्य लोकांचे फोन येतात, त्यांची हीच अपेक्षा असते की तुम्ही फोन करावं, बघ यावं, बघावं, फोन करावं.
गरज की यावं बघावं, हां
हे जर झालं नाही तर म्हणजे चुकीचं आहे, जिवारी लागतं.
ते जिव्हारी लागतं. कारण आम्ही
आणि तुम्ही तर म्हणजे म्हणजे मी असेल तुम्ही असेल, आपण तळागाळामध्ये जाऊन कोणाला पण फोन करतो. आम्हीच तुम्हाला किती वेळा फोन करतो, विजूभाऊ जरा बघा यांचं काय झालं काय झालं, आणि तो समोरच्याला एक दिलासा असतो की अरे मेरे लिए इसने विजूभाऊ को फोन किया या विजूभाऊ ने मेरे लिए इनको फोन किया.
हां
हा जो प्रश्न असतो, हा जर तुम्हाला मंगेश चिवटेने किती प्रकारे मदत केली हे तर तुम्ही सांगितलेलं आहे. आता तुमचा पक्षप्रवेश देखील झालेला आहे. मला सांगा की आता हा तुम्ही एखादा पक्ष सोडून दुसरीकडे जाताना किंवा आपण एखादी कंपनी सोडून दुसरीकडे जाताना मधला काळ खूप कठीण जातो, पण नवीन कंपनी जॉईन केल्यानंतर आपल्या पुढे एक ध्येय असतं, उद्दिष्ट असतं. आता तुमच्या पुढे काय ध्येय उद्दिष्ट आहे? कारण आता तर तुमच्या दुश्मनी ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत. म्हणजे काही ना म्हटलं जरी तुमचे खाजगी संबंध खा आमदाराशी चांगले असतील, खाजगी संबंध तुमच्या आजूबाजूच्या नगरसेवकांशी चांगले असतील, तरी देखील एक दुश्मनी ही पाळलीच जाते.
हो, ती होतेच.
आता ती होतेच, म्हणजे ती नॉर्मली होते. जसं आम्ही दुसऱ्या चॅनलमध्ये काम करताना ती होतेच होते. आज तुम्ही त्याच पुन्हा पक्षामध्ये आलेला आहात, शिव एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये. पहिलं धनुष्यबाण, नंतर मशाल आणि आता पुन्हा धनुष्यबाण तुमच्या हातात आलेलं आहे.
धनुष्यबाण.
आता पुढची वाटचाल कशी असेल?
मुळामध्ये दुसरा पक्ष हा असं म्हटलं तर तसं ते चुकीचंच ठरेल. पक्ष एकच आहे, शिवसेना हा पक्ष एकच आहे.
हम्म. हम्म.
फरक एवढाच आहे की जे काही मध्ये जी काही पक्षफुटी झाली होती, परंतु शिवसेना बाळासाहेबांचाच आहे आणि विचार बाळासाहेबांचेच आहेत आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे पाईक आहोत. त्यामुळे आम्ही मी तिकडे होतो तेव्हाही बाळासाहेबांचेच विचार घेऊन चाललो होतो, मी आता इकडे येतोही बाळासाहेबांचे विचार घेऊनच चाललो आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर मी एक गोष्ट त्यांच्याकडे बघितली की त्यांच्या कामाची जी पद्धत आहे, कामाचा जो झपाटा आहे, जो आवाका आहे तो प्रचंड आहे.
प्रचंड
म्हणजे अगदी मला ज्या काही गोष्टी मला माहीत पडल्या, भले आम्ही त्यावेळेस मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये होतो, चांदिवली विधानसभा संघटक होतो, मी एक झेंडा घेऊन करत असताना मी त्यांना विरोध म्हणून विरोध करत होतो, परंतु मी जसं बाळासाहेबांनी शिकवलं, बाळासाहेबांची शिकवण आहे की जरी तुमचा दुश्मनाकडे जर काही चांगल्या गोष्टी असतील ज्यातून जनतेचं कल्याण होत असेल, जनतेचा फायदा होत असेल, तर जरूर त्या गोष्टी आत्मसात करा आणि त्या ज आपल्या जनतेच्या कामासाठी, आपल्या लोकांच्या कामासाठी तिथे दटून उभे राहा.
विरोध.
हे गोष्ट मी हाच बाळकडू घेऊन मी बघितलं की एकनाथ शिंदे साहेबांकडे जी कामाची पद्धत आहे, ज्या पद्धतीने ते काम करतात, ज्या पद्धतीने त्यांचा कामा कामाचा आवाक आहे, ते बघून मी थोडासा इम्प्रेस झालो. आणि त्याच वेळेस जसं मी तुम्हाला सांगितलं की मंगेश चिवटेजींनी ज्यावेळेस मला गरज होती त्यावेळेस माझे मित्र किरण लांडगे एकदा माझ्या भावाला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आले. तसं म्हटलं तर इन्फेक्शन असल्यामुळे भावाला भेटू शकत नव्हते, परंतु ते मला भेटण्यासाठी आले की बाबा विजू भाऊ आम्ही तुम्हाला भेटायला येतो, तुम्हाला एक मदत म्हणून, आधार म्हणून आम्ही येतोय.
हां. हम्म. हो हो.
तर ते आले, खूप बरं वाटलं मला, कारण भले भावाला भेटता येत नव्हतं पण ते मला भेटायला आले, ते एक आभा आधार असतो.
हम्म. आधार असतो तो. हां,
त्यावेळेस ज्यावेळेस ते आले त्याच दिवशी माझ्या भावाचा दुसऱ्यांदा डिस्चार्जचा विषय चालला होता आणि बिलाचा आवाका खूप होता, हातामध्ये बिल खूप मोठं आलं होतं आणि मी त्या थोडंसं त्या टेन्शनमध्ये होतो.
टेन्शनमध्ये होतो.
त्यावेळेस त्याने ते बघितल्यानंतर तो म्हणाला असा प्रॉ प्रॉब्लेम आहे का, थांबवलं, मी आता लगेच फोन करतो. त्यांनी ताबडतोब मंगेश चिवटेला फोन केला आणि मंगेश चिवटेंना माझ्याबद्दल सांगितलं आणि माझ्याकडे फोन दिला. मंगेश चिवटे म्हणाले की साहेब तुमच्या मोबाईलवरून मला फक्त पेशंटचं नाव, त्याचा पेशंट I D आणि हॉस्पिटलचं नाव मला जरा व्यवस्थित काय झालं ते मला पाठवा.
हां हां, लगेच पाठवा.
मी त्यांना पाठवल्यानंतर ताबडतोब त्या दिवशी डिस्चार्ज रात्री साडे अकरापर्यंत मला मंगेश चिवटे साहेबांनी स्वतः सात कॉल केले.
आणि हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं की एका सर्वसामान्य शिवसैनिकासाठी जिथे मी मदतही मागितली नव्हती तिथे समोरून माणूस सात वेळा कॉल करतोय. परत दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजे, म्हणजे माझा भाऊ डिस्चार्ज घेऊन मी रात्री बाराला घरी आलो, तरी दुसऱ्या दिवशी दुपारी बारापर्यंत मला वेगवेगळ्या फोनवरून कॉल येत होते, तुम्ही मंगेश चिवटेंना फोन केला होता, तुमचं काम झालं का, काय हॉस्पिटलची अडचण आहे, काय तुम्हाला त्रास आहे. मी अक्षरशः शेवटी मी त्यांना म्हटलं की माझा भावाचा रात्री डिस्चार्ज झाला आणि मंगेश चिवटे साहेबांनी मला खूप मदत केली, त्यांच्याकडून मला खूप हे झालं. म्हणजे जो फीडबॅक आणि जो फॉलोअप मी बघितला आणि माझ्या पक्षाच्या ज्या माणसाकडे मला अपेक्षा होती, ज्या माणसाला अक्ष-, अक्षरशः उद्धव साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की विजू शिंदेचा भावाचा असा असा त्या हॉस्पिटलला काय लागतं ते बघ, त्या माणसाने माझा फोनही उचलला नाही आणि मला फोनही केला नाही.
हम्म.
या व्यतिरिक्त या विरोधात मंगेश चिवटेसारखा माणूस ज्याच्याशी माझा कधी संबंध नाही, मी ज्याला कधी बघितलं नाही, ज्याचा नंबर माझ्याकडे नाही, तो माणूस मला इतक्या वेळा कॉल करत होता. ते मला कुठेतरी मनामध्ये लागलं की जर एका सर्वसामान्य शिवसैनिकाला माझ्या, मी जेव्हा मी लोकांचं, जसं तुम्ही आता बोललात की मी माझ्या प्रभागात असू दे किंवा विधानसभेत असू दे, कोणीही हॉस्पिटलाइज झाला तर मी त्या हॉस्पिटलला मी जातो स्वतः, त्याची विचारपूस करतो, त्याच्या नातेवाईकांना भेटतो, बिलामध्ये काय जास्त असेल, प्रत्येक वेळेस सर्वसामान्य माणसं आहेत, प्रत्येकाची अपेक्षा असते ती की विजूभाऊ आला म्हणजे डॉक्टरशी बोलून आमच्या बिलात कुठेतरी आम्हाला काहीतरी कन्सेशन करून देईल.
हम्म. हम्म.
आणि ज्या या चांदिवली प्र प्रभागामध्ये जेवढे हॉस्पिटल्स आहेत तेवढ्या सगळ्या हॉस्पिटल्सही बाळासाहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेमुळे माझे संबंध चांगले आहेत आणि त्यामुळे मी प्रत्येक डॉक्टरला सांगून त्यांच्या फीमध्ये त्यांना बिलामध्ये मी कन्सेशन करून देत होतो.
हां.
परंतु मला इतकं असहाय्य वाटलं की या हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस माझी ओळख नाही, माझा परिचय नाही, माझी इथे काही चालत नाही, त्यावेळेस माझ्या वरिष्ठांचं चालायला पाहिजे होतं, त्यांनी कोणी माझ्या मदतीला उभे नाही राहिले.
बरोबर. आणि ते अख्खा पक्ष चालवतात ते पूर्णपणे.
ते माझ्या मदतीला उभे नाही, ते माझ्या जिवारी असं लागत होतं की मी दुनियाला मदत करत होतो पण माझ्या मदतीला कोणीच नाही. अशा वेळेस माझ्यासाठी मंगेश चिवटे उभे राहिले आणि मला मला ते कुठेतरी लागलं की जर मंगेश चिवटेसारखा एक सर्वसामान्य माणूस माझ्यासाठी जर एवढा मदतीचा हात देत असेल, हे करत असेल, तर मग एकनाथ शिंदे साहेबांची, एकनाथ शिंदे साहेबांच्या टीममधला माणूस येतो.
हां.
ज्यावेळेस माझं त्यांच्याशी मी त्यांना आभार व्यक्त करायला फोन केला त्यावेळेस ते बोलले की एकनाथ शिंदे साहेबांनी ताकद दिली आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येकाला फॉलोअप करून त्याचं काम होईपर्यंत त्याच्या मागे उभे राहा. ते मला कुठेतरी मनाला भावलं आणि मग म्हटलं जर इथे आपली जर किंमत नसेल, कदाचित पक्षाला आपली काही गरज वाटत नसेल, तर तिथे जर गरज वाटते, ते जर आपल्याला वारंवार मला तीन वर्षापासून ते वाया मला संपर्क करतायत, मी तीन वर्षापासून मी नकार देत होतो.
वा. हो हो.
मग शेवटी माझं कुठेतरी त्या प्रकारानंतर मला जरा थोडंसं हे झालंच. आणि त्याचसोबत त्यांची जी शिंदे साहेबांच्या कामाची जी पद्धत आहे, गेल्या तीन वर्षामध्ये मी प्रभागामध्ये कोणतंही काम नाही करू शकलो जे निधीतून फंडाच्या माध्यमातून करता येईल.
हां.
त्यामुळे मला असं जाणवायला लागलं की मी ठीक आहे, मी आज आहे इथे डटून आहे, पण यामुळे जनतेचं नुकसान होतं, माझ्या लोकांचं नुकसान होतं, शिवसैनिकांची कामं होत नाही आहेत आणि सगळ्या गोष्टींची अडचण होते. तर आपल्याला कुठेतरी लोकांची कामं होणं महत्त्वाचे आहेत. आज माझ्या प्रभागामध्ये मी जी केलेली कामं आहेत ती खूप चांगली आणि मजबूत आहेत म्हणून चालली, पण आता तीन वर्ष दोन वर्षाच्या गॅरंटी पिरियडमधली कामं असतात, आज आठ वर्ष झाली तरीसुद्धा कामं चांगली आहेत, पण बऱ्याचशा ठिकाणची आता पडझड व्हायला लागली, गल्ल्या खराब झाल्या, डोंगराळ भाग आहे, दरड कोसळते प्रत्येक वेळेस, ढापे तुटलेले आहेत.
हं. हो. डों डोंगराळ भाग आहे तुमच्या विभागातला, डोंगराळ भाग आहे. हा हाच एक प्रश्न विचारतो की तुम्ही ज्या राहतो त्याच्या बाजूला किरण लांडगेचं नाव घेतलं, तिथे तर म्हणजे जर्मन बेस त्यांनी जाळ्या लावलेल्या आहेत.
हो, त्यांनी स्विस टेक्नॉलॉजीने ती एक प्रकारची जाळी लावली आहे, ज्यामुळे खाली दरड कोसळत नाही आणि ते मी बघितलं होतं.
दरड गोष्ट आहे. हां.
आणि म्हणून मी परवाच्या दिवशी प्रवेशाच्या वेळी माझी सर्वात पहिली मागणी काय होती शिंदे साहेबांकडे, तर साहेब काही करून माझाही डोंगराळ भाग आहे आणि माझा पूर्ण बरोबर सेंटरला डोंगर आहे, म्हणजे मला चारी बाजूने मला आमची लोकवस्ती लागते आणि दरड कोसळते, प्रत्येक वेळेस दरड कोसळते.
हो. दरड कोसळली.
आपण बघितलं असेल की दोन हजार पाच साली ज्यावेळेस सव्वीस जून दोन हजार पाचला जेव्हा सगळ्यात जास्त पाऊस पडला होता त्यावेळेस जी दरड माझ्या प्रभागात कोसळली होती ती अगदी मी तिथेच राहिलो होतो, माझ्या घरासमोरच झालं होतं ते.
हां. हो.
बहात्तर लोकं मेली होती.
हो, बरोबर. हां.
इतका भयंकर असा अपघात म्हणजे अगदी त्याचं इतिहासात नोंदवून इतका मोठा अपघात माझ्या प्रभागात झालेला होता आणि आजही ती अवस्था बिकट आहे. त्यामुळे मी त्यांना विनंती केली की स्विस टेक्नॉलॉजीने तुम्ही जे एकशे साठमध्ये जे करून केलं त्याच पद्धतीने माझ्या एकशे एकसष्टमध्ये केलं तर माझ्या लोकांचा एका जरी माणसाचा जीव वाचला तरी मी आयुष्यात खूप काही कमवलं असं मला वाटेल, या भावनेने मी ती मागणी त्यांच्याकडे केली.
एक
त्याचसोबत माझा एक पाण्याचा प्रश्न आहे जो खूप भयंकर आहे. माझ्याकडे डोंगराळ भाग आहे, जसं आता मी तुम्हाला सांगितलं की त्यामध्ये संतोषी माता नगर आहे, सिद्धार्थ नगर आहे, दुर्गा माता नगर आहे, अशोकनगरचा पट्टा आहे, हा हिल एरिया आहे आणि हिल नंबर एक दोन तीन असे माझ्याकडे येतात आणि या हिलमध्ये ना पाणीच जात नाही, कारण ते उंचावर असल्यामुळे पाणी फार कमी जातं आणि पाण्याची समस्या भयंकर आहे आमच्याकडे.
हो. उंचावर.
त्याच्यामुळे माझा प्रयत्न असा होता की मी दोन हजार एक वीस एकवीसपासून या पाण्याच्या प्रश्नाच्या मागे लागलो होतो की याला कायमस्वरूपी तोडगा काय काढता येईल आपल्याला, कारण पाण्याचा प्रेशर शेवटी तलाव आपले तेवढंच आहे, सातच तलाव आहे, त्या तलावातून पाणी जेवढं यायचं तेवढंच येणार, आपलं पाणी वाढत नाही पण लोकसंख्या वाढते, जनसंख्या वाढते, मागणी वाढते, पुरवठा वाढत नाही. त्यामुळे आपण जलखात्याच्या किती जरी मागे लागलो तरी जर तलावामधून ज्या पद्धतीने पाणी आपल्याला जितकं एम एल डीमध्ये पाहिजे तितकं एम एल डीमध्ये मिळू शकत नाही, ते देऊ शकत नाही, ते वास्तव आहे.
मिळतं का नाही?
मग आपण उगाच त्यांच्या मागे भांडत बसण्यापेक्षा आपण असा काहीतरी पर्यायी मार्ग करावा की जेणे जे जेणेकरून कायमस्वरूपी हा प्रश्न मिटावा. आणि या उदात्त हेतूने आम्ही मागे लागलो होतो. आणि होमगार्ड आपण बघितलं असेल माझ्या प्रभागाच्या बाजूला एक होमगार्ड म्हणून आहे, खूप मोठी जागा आहे त्यांच्याकडे, मोठी जागा आहे.
हो, होमगार्ड. हां. मोठी जागा आहे ती. हां.
त्या होमगार्डच्या त्यावेळेस डी जी होते संजय पांडे, मी त्यांचा पाठपुरावा केला, त्यांच्या मागे लागलो, त्यांना विनंती केली आणि त्यांनी मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांची जागा द्यायला ते आम्हाला तयार झाले.
हं.
त्यासाठी गरजेचा पत्रव्यवहार मी सर्व केला आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतर आपण ती एन ओ सी करून घेतली आणि एन ओ सी घेतल्यानंतर आम्ही त्याचं भूजल परीक्षण, भूस्तर परीक्षण जे असतो ते आम्ही करून घेतलं करून घेतलं त्यानंतर महानगरपालिकेच्या मागे लागून आम्ही टेंडर पास करून घेतलं, तर अठरा महिन्याचं टेंडरिंग करून घेतलं, तिथे साडेबारा लाख लिटर पाण्याची टाकी मंजूर करून घेतली, त्याच्यावर सहा मोठे पंप करून घेतले, त्यासाठी जे इनलेट अँड आउटलेटचे पाईप आहेत ते मी टाकून झाले, माझं ते काम करून झालं.
क-
मी डोंगरावर संतोषी माता नगरच्या सिद्धार्थनगरच्या टोकापर्यंत मी पाणी नेतोय, त्यासाठी चार इंचाची लाईन मी मंजूर करून घेतली, बारा इंचाच्या लाईन मी मंजूर करून घेतला हिल एरियापर्यंत. म्हणजे या टाकीचं काम झाल्यानंतर कायमस्वरूपी प्रभाग क्रमांक एकशे साठ, प्रभाग क्रमांक एकशे एकसष्ट आणि प्रभाग क्रमांक एकशे चौसष्ट या तीन प्रभागांमधील नाही म्हटलं तरी किमान पन्नास ते साठ हजार लोकांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघाला असता. आणि या हेतूने उदात्त हेतूने आम्ही ते काम केलं. चांदिवली विधानसभेचे दमदार आमदार सन्माननीय दिलीप मामा लांडे यांच्या हस्तेच आम्ही ते भूस्तर परीक्षणाचं नारळ वाढवून आम्ही उद्घाटन केलं. काम त्याचं भूस्तर परीक्षण करून झालं, त्यानंतर टेंडर झालं, सगळं झालं. परंतु एक त्याच्यामध्ये अडचण अशी आली की डी जी संजय पांडेने सगळं देताना खाली एक लाईन टाकली होती की महानगरपालिकेने होमगार्डला या जागेचं भाडं द्यावं.
हो, हां.
हां, आता हे भाडं द्यावं हा हा मुद्दा टाकल्यानंतर तो पेपर अटकायला लागला. कारण प्रॉब्लेम असा झालेला आहे की एका मा एका सरकारी आस्थापनेने दुसऱ्या सरकारी आस्थापनेला भाडं द्यावं अशी कुठे काही नोंदच नाही आहे आणि असं कुठे प्रावधान नाही, ही पॉलिसीच नाही.
हो. हं. पण आता याच्यातून मार्ग निघेल का? आणि तुम्हाला उपमुख्यमंत्र्यांनी काय
पूर्ण खात्री आहे मला, कारण साहेब असं झालं की दोन हजार बावीसला आमचा कार्यकाळ संपला, तोपर्यंत मी पाठपुरावा करून भूस्तर परीक्षण करून टेंडर करून सगळं करून घेतलं मी. परंतु नंतर त्या एका लाईनमुळे काम अडकलं आणि ती फाईल मंत्रालयात फिरत राहिली. ती कधी पी डब्ल्यू डीला गेली अहवाल मागण्यासाठी की तुमच्याकडे काय अशी नोंद असेल तर ती पाठवा, कधी महसूलला गेले, कधी कुठे गेले.
हं.
आता ती फाईल शेवटी गृहमंत्र्यांकडे गेली, कारण ती गाडी अशी अडकली की त्याच्यामध्ये जोपर्यंत ती पॉलिसी मॅटर येतो, पॉलिसी याच्यातून काय निघते त्याच्यानंतर ते होईल. आणि तुम्हाला माहिती आहे सरकारी कामामध्ये पॉलिसी बनवणं इतकं सोपं नाही, ते खूप.
हं.
आणि तोपर्यंत आपलं सरकार गेलं, सरकार फुटलं, बी जे पीचे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, पण त्यावेळेस मी तिकडे नव्हतो, मी इकडे होतो, त्यामुळे ते काम राहिलं.
म्हणजे आता आता आपल्याला आता
आता मला पूर्ण खात्री आहे, कारण शिंदे साहेबांनी मला आश्वासन दिलं. मी पक्षप्रवेश घेण्या अगोदर मी त्यांना माझ्या दोन गोष्टींच्या अटी टाकल्या होत्या की आज मी जर समजा तुमच्याकडे येतोय तर माझी जनता याने त्रस्त आहे आणि माझं तुमच्याकडे येण्यामागचं हे एक दुसरं कारण आहे की मी या लोकांना हा न्याय नाही देऊ शकत आहे. मी आज पाण्याचं त्यांना वचन दिलेलं होतं, आज आठ वर्ष होत आले पण मी त्यांना पाणी पूर्ती नाही करू शकत आहे. डोंगराळ भागामध्ये मी त्यांना वचन दिलं होतं की मी आपण संरक्षक भिंत करून घेऊ, ते मी नाही करून देऊ शकत आहे. आणि हे कुठेतरी मी माझं स्वतःचं अपयश समजतो आणि अशातमध्ये जर एखादी दरड कोसळून एखादा जीव गेला तर मला आयुष्यभर ते माझ्या मनाला लागेल. आपण मला हे करून देणार असाल तर मी नक्कीच आपल्याबरोबर काम करायला मला आवडेल. आणि त्यांनी ते मान्य केलं, पण ते जनतेपर्यंत जावं म्हणून मी त्या दिवशी भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला.
सर, आत्ता तुम्ही आत्ता जर प्रवास पाहायला गेला तर तुम्ही शिवसेना का सोडली, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जे पक्ष का सोडला हे तुम्ही आपल्याला कळलं आहे. तुम्ही पक्ष सोडल्यामुळे काही जणांना आनंद झाला की बाबा ठीक आहे चला आता तुम्ही एका उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षामध्ये आले त्यामुळे कामं होतील. पण काही जणांना असा आनंद झालेला आहे की चला माझा कॉम्पिटिटर गेला आता मला तिकीट मिळेल. त्याच्याबद्दल काय बोलाल?
हां, नाही, तो त्यांना आनंद होणारच आहे. हे राजकारण आहे आणि शेवटी राजकारणामध्ये खुर्ची एकच असते.
हां,
तो दुसरा जो बाजूला उभा असतो तो वाट बघत असतो, हा कधी उठतो किंवा मी याला कधी उठवतो आणि मला बसायला मिळतं. काही लोकांना आनंद झाला असेल की बरं झालं आता मला या भागामध्ये आता जोपर्यंत मी होतो तोपर्यंत त्यांना काही तिकीट किंवा संधीचा काही चान्सच नव्हता. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या हेतूचा मी पण आहे आणि प्रत्येकाला त्याचं कार्यक्षेत्र किंवा त्याचं कार्यक्षमता सिद्ध करण्याचा एक संधी त्याला जरूर मिळाली पाहिजे.
संधी असणं.
ती संधी त्यांना मिळेल आणि मलाही संधी मिळेल की कार्यक्षमता मलाही माझी सिद्ध करायची आहे. एक खूप चांगली हेल्दी फाईट करू आणि जनतेच्या सोबत जाऊन जनतेला माहिती आहे की आपल्यासाठी कोण काम करतो, कोण रात्र माझा मोबाईल चोवीस तास चालतो, लोकं मला मोबाईल नगरसेवक पण बोलतात, कारण मी कधी सगळी कामं आता लोकांना पूर्वीसारखं कामधंदे सोडून ऑफिसला येणं आणि मग हे येणं फार कठीण आहे.
हां,
आता प्रत्येकजण कामधंद्याला जातो, पण मी फोनवर कामं, ऑनलाईन सुविधा माझा मी आपल्याला माहीत नसेल कदाचित की मी एकमेव नगरसेवक असा असेल की माझ्या कॅलेंडरवर मी माझे मोबाईल नंबर टाकून दिलेले आहेत.
ऑनलाईन सुविधा तुम्ही सगळ्या जणांना टाकून दिलेले आहे.
कोणीही माझा तो नंबर घ्यावा आणि मला संपर्क करावा. मी विचारत नाही की तुम्ही तुम्ही कोणत्या पक्षाच्या आहात, मला वोट केलं होतं की नाही, मला एक मी एवढंच विचारतो, तुमची अडचण काय आहे, ते अडचण सांगतात आणि दोन तासामध्ये त्या माणसाकडे माझा माणूस जातो. त्या दिवशी त्याची अडचण समजून घेतो, जमलं तर त्या दिवशी, नाही तर दुसऱ्या दिवशी ते काम होतंच होतं.
आता आमदार जे आहेत हे तुम्ही पहिल्या दुसऱ्या पक्षाचा, आता तुमच्या पक्षाचा आमदार तुमच्या जवळ आलेला आहे, दमदार आमदार दिलीप मामा लांडे असं तुम्ही म्हणता. आता ते तुम्हाला मदत करणार का आणि किती मदत करणार आहेत? काय त्यांनी आश्वासन दिलंय का?
बघा, आम्ही एक पक्ष म्हणून ज्यावेळेस आम्ही काम करतो, ख मुळामध्ये जर आपण नीट बघाल तर राजकारण करत असताना एक विधिनिषेध मीही पहिल्यापासून बाळगला आहे की राजकारण राजकारणाच्या जागी, वैयक्तिक संबंध वैयक्तिक संबंधाच्या जागी. माझे वेगवेगळ्या विविध पक्षांमध्ये मित्र आहेत आणि आम्ही आमच्या त्याच्या सुखदुःखात उपल उभं उभे राहतो आम्ही एक दुसऱ्यासाठी. अगदी तुम्ही जर म्हणाल तर आता ज्यावेळेस माझा भाऊ हॉस्पिटलात होता त्यावेळेस किरण लांडगे शिंदे गटामध्ये होता, तो माझ्या मदतीला उभा राहत होता.
हम्म.
जसं दुसरा माझा एक मित्र आहे, सगळे हो सगळ्या पक्षाची लोकं तुम्ही बघितलं असेल माझ्या भावाच्या अंत्ययात्रेला अगदी अगदी असा एक पक्ष नसेल की त्या पक्षाचे प्रतिनिधी किंवा पदाधिकारी नव्हते.
आम्ही म्हणजे अंत्ययात्रेत पण बघितलं आपण, सगळेजण होते. हो, सर्व पक्षाचे, सर्व पक्षाचे लोक होते.
हे हे मी म्हणतो, हेच मला सांगायचं आहे की माझे संबंध, वैयक्तिक संबंध सगळ्यांशी चांगले आहेत, कारण ते ठेवावेच लागतात आणि ते असतातच.
हम्म.
कारण प्रोफेशन आहे एक, आपण ज्यावेळेस राजकारण करत असतो त्यावेळेस पक्षाची भूमिका मांडताना आपण मित्र बघत नाही, आपण पक्षाची भूमिका घेऊन चालतो.
बरोबर.
परंतु पक्ष पक्षाची भूमिका घेऊन जात असताना बाकीच्या इतर वेळेस जे आहेत ते आपले वैयक्तिक संबंध पण असतात, वैयक्तिक नाते असतात, सु सुख सुखदुःखाचे सुट्टी असतात, ते मी नेहमीच जपत आलो.
हम्म. हम्म.
त्यामुळे जरी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून दिलीप मामाबरोबर मी राजकीय म्हणून फाईट करत होतो, त्यावेळेस आमची राजकीय फाईट होती. परंतु आता जेव्हा मी त्यांच्या पक्षात आलो त्यावेळेस दिलीप मामा आणि आम्ही एकाच पक्षात आहोत, एकाच नाव आहेत नावेत आहोत आणि त्या नावेचे नावाडी मा दिलीप मामा लांडे आहेत आणि मला खात्री आहे की दिलीप मामा लांडेंच्या सोबत मी राहून मी माझी नैया पार करेन.
आज आपण खरं खूप बोलायचं होतं, पण हा प्रसंग तसा नसल्यामुळे आपला हा थेट संवाद आपण इथे थांबव थांबवूया. पुढे एकदा पुन्हा एकदा आपण थेट संवादमध्ये येऊया.
जर
प्रेक्षकांना एक सांगतो की करोनामध्ये स्वतः विजेंद्र विजेंद्र शिंदे जे आहेत ते ॲडमिट होते. अतिशय म्हणजे मरणाच्या दारापर्यंत जाऊन परत आलेली व्यक्ती होती ही. त्या दरम्यान वडिलांचं निधन झालं करोनामध्ये, तरीसुद्धा न डगमगता आज सामान्य लोकांपर्यंत पोचले. आज त्यांचा बंधुशोक झालेला आहे त्यांना, म्हणजे आज त्याच्यातून ते जात आहेत. मी आमच्या थेट संवादच्या टीमकडून आणि आमच्या सर्व प्रेक्षकांकडनं तुम्हाला ह्या संपूर्ण परिस्थितीमधून बाहेर येण्याची ताकद द्यावी ही देवाजवळ प्रार्थना करतो. आणि या तुम्ही आमच्या या कार्यक्रमात आलात, वेळात वेळ काढून आलात. आज अतिशय दुःखद प्रसंग चालू असताना देखील आलात. पण एक आम्हाला महत्त्वाचं होतं की काय आहे की लोकांमध्ये असे चर्चा चालू असतात की वो उसके लिए गया, उसके लिए गया, इसके लिए गया, खोका आया, पेटी आया, हे सब चालू असतं. हे राजकारण कोणाला कळत नाही. पण एक मात्र तुम्हाला आज सगळ्यांना कळलं असेल की दुःखामध्ये एक फक्त थाप हवी असते, आधार हवा असतो.
आधार.
अ, तो आधार कुठेतरी नाही मिळाला, म्हणूनच विजू शिंदे यांनी ज्या तीन वर्ष लढा दिला, लोकांशी दुश्मनी घेतली, ती तीन वर्ष कशी त्यांनी काढली असेल त्यांना माहिती असेल, पण आज ते त्यांनी ती लढा देऊन देखील दुसऱ्या पक्षामध्ये म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, म्हणजे पुन्हा एकदा त्यांच्याच शिवसेनेमध्ये ते आलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर हा जो संपूर्ण प्रवास आपण उलगडलेला आहे आणि अ, तुमच्या तुम्ही आप- या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद धन्यवाद.
आ, सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की हा थेट संवाद कसा वाटला हे आपल्या कमेंट्समध्ये लिहा. तुम्हाला विजू शिंदेंना काही सांगायचं असेल तर तुम्ही कमेंट्स करा किंवा त्यांचा फोन नंबर नसेल तर आमच्या ह्याच्यात टाका, आम्ही तुम्हाला त्यांचा फोन नंबर प्रोव्हाइड करू. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम कसा वाटला हे देखील आम्हाला कळवा. आणि जर तुम्ही या कार्यक्रमाच्या हे जे थेट संवाद आहे Mumbai Express News याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, हा पूर्ण कार्यक्रम लाईक आणि शेअर करा. हे या आणि तुम्ही आम- या कार्यक्रमात आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
प्रेक्षकांचे धन्यवाद.